रघव नाईक सतीश सावंत संजय सारकर आम्ही एकजुटीने या जिल्ह्यामध्ये काम करतोय ते त्यांच्या डोळ्यात खूपच नाही आणि निवडून आलेला खासदार कुठे भूमिगत झालेला आहे हा प्रश्न रत्नागिरी करून विचारतात संधुदुर्ग करून विचारतायत आणि मी जरी निवडून आलो नाही तरी माझा सातत्याने माझा संपर्क या मतदारसंघामध्ये चालू आहे ते त्यांच्या डोळ्यामध्ये खूपच नाही म्हणून अशा पद्धतीची काल वक्तव्य करतायत ते नितेश राणेच्या कोणत्या आरोपाला आम्ही सिरियसली घेतच नाही आहे त्यांना जे मंत्रिपद मिळालेलं जा आहे त्याची दुर्मी आणि मस्ती त्यांच्या डोक्यामध्ये एवढी भिन्न अशा पद्धतीचं वक्तव्य ते करत असतात भिडवलकरची जी हत्या ज्या पद्धतीने केली त्याला किडनॅप करून नेणं त्याला कोंडून ठेवणं त्याला मारलं आणि नंतर पेट्रोल घेऊन त्याला जाळून टाकलं याच्या पाठीमागे एकनाथ शिंदे गटाचे मोर्चे आहेत निलेश राणे समर्थक आहेत ते सिद्ध झालेले आहे पोलिसांनी ते खडून काढले तिथे आणि प्रणय सावंत आणि नैना सावंत यांना ज्या पद्धतीने नित्य समर्थकांनी मारलं त्याचा भ्रष्टाचार उघड केला म्हणून हे सुद्धा आता रेकॉर्डवर आलेले आहे त्यामुळे स्वतःच स्वतः गुंडाना पोसायचं खतपाने घालायचं आणि इतरांच्या हत्या करायचं आत्र नारायण राणेंचा जो प्रघात होता तो त्यांच्या दोन्ही मुलांनी चालू ठेवले आहे हे सिंधुदुर्गाचं दुर्दैव आहे जस जसे आता महापालिकेने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येतील तस तसं या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष शिंदे गटाला नामशेष करण्याचा प्रयत्न शंभर टक्के करणार आहे त्याची ती सुरुवात झालेली आहे आणि शिंदे गट हा भाजपाला नुकत आहे त्यातल्या त्यात ऍडजस्टमेंट म्हणून अजित पवार गटाला ठेवतील आणि शिंदे भाजपा आणि अजित पवार गट गाथ, शिंदे गटाचं विसर्जन करतील मी ज्या वेळेला खासदार होतो त्यावेळेला शेकडोनी नवीन बीएसएनएल पावर आम्ही मंजूर करून घेतले त्याच्यापैकी जवळजवळ शंभर ते आज बीएसएनएल पाहून उभे झाले कार्यान्वित झाले कारण पुढे जे त्याचे पाठपुरावा करायला पाहिजे तो मात्र या निवडून आलेल्या खासदार नारायण राणे यांच्याकडून होतच नसल्यामुळे बीएसएनएल यंत्रणा पूर्णपणे ठप्प झालेली आहे आज मी त्याचा आढावा घ्यायला बीएसएनएलच्या संबंधित अधिकाऱ्यांना भेटणार आहे त्यांच्या आयुष्यात तीस जून पर्यंत मुंबई गावात रस्ता पूर्ण होऊ शकणार नाही आज मला भीती वाटते परशुराम घाट या पावसाळ्यामध्ये सुद्धा पडेल चिपणचं ब्रिज आहे पालीचं ब्रिज आहे लांजाचं ब्रिज आहे एक ब्रिज पूर्ण व्हायला किमान अजून दीड वर्ष लागतील आणि त्यानंतर संगमेश्वर हा संगमेश्वर ते पाली आणि त्यानंतर रायगड जिल्ह्यातला खूप मोठा पॅच जो राहिलेला आहे तो पूर्ण करून घेण्यासाठी सुद्धा किमान एक वर्ष जातील हे माननीय नारायण राणे साहेबांना माहिती आहे का विमानतळाची मुंबई सेवा बंद झालेली आहे का त्यांना सुद्धा प्रश्न विचारा निदृष्ट असलेले खासदार दुर्दैवाने सिंधुदुर्गाला भेटल्यामुळे दिल्लीमध्ये ज्या पद्धतीने पाठपुरावा करून चिपी ते मुंबई ही विमानसेवा मी चालू केली होती ती सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ला तिथं करार संपला पुढे चालू करण्यासाठी या खासदार महोदयांनी काही केलेलं नाही आणि म्हणून ते बंद झालेले आहे प्रशासन अत्यंत भ्रष्टाचारी झालेले आहे बघा आता तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रातल्या प्रशासकांच्या ज्या धाडी टाकल्या जातात करोडो करोडो रुपयाचा घबाड त्यांच्या घरामध्ये मिळते त्यामुळे सध्याचं जे शासन आहे ते शासन आणि प्रशासन एकत्रित म्हणून एवढी लुटम महाराष्ट्राची करताय आणि त्यामुळे असे भ्रष्टाचारी अधिकारी निर्माण करण्याचं काम, काम सध्याच हे सरकार करत आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त ड्रग सप्लाय कोणत्या जिल्ह्यात होत असेल तो सिंधुदुर्ग जिल्हा गोवा बनावटीची सर्वात जास्त दारू कुठे होत चालू होत असेल तर ते सिंधुदुर्ग जिल्हा आणि जे सप्लाय करणारे सगळे हे भारतीय जनता पक्ष आणि नारायण राणे यांच्या गटाचे आहेत आणि त्यामुळे हे संपूर्ण अवैध धंदे ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात असा सुरू झालेले आहे त्यामुळे साज कसं आहे हे धंदे करायचे असेल वाळू तस्करी करायची असेल कडी तस्करी करायची असेल कासाड्याच्या मायनिंग अवैधरित्या चालू असलेली मायनिंग चालू करायची असेल तर शेकडो कोटी रुपये त्याला द्यावेच लागणार आहे आता भूकाम हे सगळे राणे कुटुंबीय नारायण राणे कुटुंबीय तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी